जळगाव जिल्ह्यातल्या सुमठाणे भागातलं एक जंगल. महिन्याभरापूर्वी या जंगलात एका महिलेचा मृतदेह सापडला. पोलिसांनी या मृतदेहाची पाहणी केली. त्या महिलेच्या डोक्यात दगड घालून तिची हत्या करण्यात आली होती. पोलिसांनी या प्रकरणात दोन चार दिवसांनी Anil Sandanshiv या आरोपीला अटक केली. असं असतानाच तेवीस जुलैला त्याच सुमठाणे भागाच्या जंगलात एका मृतदेहाचे अवशेष सापडल्याची माहिती पोलिसांना मिळाली. हा मृतदेह कोणाचा आहे याचा पोलीस शोध घेत होते. हत्या होऊन बरेच दिवस झाल्यामुळं मृतदेहाची ओळख पटवणं पोलिसांना जड जात होतं. काही पुराव्यांच्या आधारे या मृतदेहाचे अवशेष हे गुजरातमधल्या एका महिलेचे असल्याचं पोलिसांना समजलं. पण त्या महिलेच्या कॉल रेकॉर्डवरून पोलिसांना एक धक्कादायक माहिती मिळाली. या महिलेचं मृत्यूआधी अनिल संदानशिवशी सतत फोनवर बोलणं होत होतं. तोच Anil Sandanshiv ज्याला पोलिसांनी महिन्याभरापूर्वी हत्या प्रकरणात अटक केली होती. याच दरम्यान एका व्यक्तीनं आपली फसवणूक करून आपल्या हत्येचा प्रयत्न केल्याची तक्रार आणखी एका महिलेनं केली होती. ज्याच्या विरोधात ही तक्रार झाली होती ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून अनिल संदानशिवच होती. अखेर महिन्याभरानं या प्रकरणाचा पोलिसांनी छडा लावला असून अनिल संदानशिवनं दोन्ही हत्यांची कबुली दिली आहे. जळगावातलं हे लेडी सिरियल किलरचं प्रकरण आहे काय? सिरियल किलिंगचा हा पॅटर्न कसा होता, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. पंचवीस जूनला जळगावच्या सुमठाणे भागातल्या जंगलात एका महिलेचा मृतदेह आढळला. गावातल्या शोभाबाई कोळी हिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. शोभाबाईच्या डोक्यात दगड घालून तिचा खून करण्यात आला होता आणि नंतर तिचा मृतदेह गोणीत भरून जंगलात फेकून दिला होता. याबाबत माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि तपासाला सुरुवात झाली. गावातल्या शोभाबाईची हत्या कोणी आणि का केली असेल याचा पोलीस शोध घेत होते. पोलिसांनी गावकऱ्यांची चौकशी केली. शोभाबाईचा फोन तपासल्यावर ती नेहमी एका व्यक्तीसोबत तासन तास फोनवर बोलत असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. पोलिसांनी त्या नंबरचा शोध घेतला, त्याचं लोकेशन शोधलं आणि त्या व्यक्तीच्या मुसक्या आवळल्या. ती व्यक्ती म्हणजे Anil Sandanshiv. पोलिसांनी अनिल संदानशिवची चौकशी केली तेव्हा त्यानं आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांकडून आरोपी अनिलची सखोल चौकशी केली जात असतानाच तेवीस जुलैला सुमठाणे जंगल परिसरात एका गुराख्याला मानवी शरीराचे काही अवशेष सापडले. तेव्हा त्यानं पोलिसांना याबाबतची माहिती दिली. पोलिसांनी लगेच सुमठाणे जंगल गाठत हे अवशेष ताब्यात घेऊन तपासणीसाठी पाठवले. मुख्य म्हणजे ज्या ठिकाणी महिन्याभरापूर्वी पोलिसांना शोभाबाईचा मृतदेह सापडला होता त्याच्या आठशे ते नऊशे मीटर अंतरावरच हे अवशेष सापडले. हे अवशेष कोणाचे आहेत याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी आसपासच्या परिसराची पाहणी केली. तेव्हा तिथं त्यांना एक आधार कार्ड आणि फोन सापडला. यावरून हे अवशेष गुजरातच्या सुरत इथं राहणाऱ्या वैजंताबेन भोईचे असल्याचं पोलिसांना समजलं. आधार कार्डवरच्या पत्त्यावरून पोलिसांनी गुजरातच्या चौक बाजार पोलीस स्टेशनशी संपर्क केला. तेव्हा चार मे पासून वैजंताबेन भोई बेपत्ता झाल्याची तक्रार तिच्या कुटुंबियांनी दाखल केल्याचं गुजरात पोलिसांनी सांगितलं.
आता वैजंताबेन होती सुरतची. तिथून शेकडो किलोमीटर लांब जळगावच्या जंगलात तिच्या शरीराचे अवशेष सापडले. ती चार मे पासून बेपत्ता झाली होती. तिच्या मृतदेहाचं पूर्णपणे विघटन झाल्यामुळं मे महिन्यातच तिची हत्या झाल्याचा संशय पोलिसांना आला. आधार कार्डवर असलेल्या तिच्या नंबरवरून पोलिसांनी तिचे कॉल रेकॉर्ड्स काढले. तेव्हा दोन मे ते पाच मे दरम्यान तिला एकाच माणसाचे चाळीस ते पन्नास फोन आले होते आणि त्याच्याशी ती बराच वेळ बोलत होती हे पोलिसांना समजलं. तो नंबरसुद्धा शोभाबाईच्या हत्या प्रकरणात अटकेत असलेला आरोपी अनिल संदानशिवचाच होता. ह्यावरून पोलिसांना मोठा खुलासा झाला. त्यांनी वैजंताबेनच्या हत्येबद्दल अनिलची चौकशी केली आणि अटकेनंतर महिन्याभरानं अनिलनं आपल्या दुसऱ्या खुनाचीही कबुली दिली. अनिल हा फक्त खुनी नसून तो एक लेडी सिरियल किलर असल्याचं स्पष्ट झालं. पोलीस त्याच्या या सिरियल किलिंगच्या पॅटर्नचा तपास करत होते. त्याच दरम्यान शहनाज नावाच्या एका महिलेनं अनिल विरोधात हत्येचा प्रयत्न केल्याची तक्रार दाखल केली होती. तेव्हा शहनाजच्या चौकशीतून अनिलच्या सगळ्या पॅटर्नचा पोलिसांना शोध लागला. शोभाबाईप्रमाणेच वैजंताबेनलाही त्यानं दगडानं ठेचूनच मारलं होतं. पण या दोघींचा अनिलशी संबंध काय? सुरतमधल्या वैजंताबेनशी जळगावातल्या अनिलची ओळख कशी झाली त्याचाही उलगडा पोलीस तपासात झाला. Anil Sandanshiv जळगावातल्या सुमठाणे परिसरातच राहायचा. विहिरीच्या कामासाठी क्रेननं गाळ काढण्याचं मजुरीचं काम तो करायचा. पत्नीसोबत वाद झाल्यानंतर पत्नी त्याला सोडून गेली. तेव्हापासून अनिल एकटाच राहत होता. पण त्याच्याकडं महिलांशी गोडगोड बोलण्याचं, त्यांना आपल्या जाळ्यात ओढण्याचं कौशल्य होतं. एकटी महिला दिसली की तिला मदत करण्याच्या बहाण्यानं तो तिच्याशी चांगलं बोलायचा. मुख्य म्हणजे ज्या महिला घटस्फोटीत, विधवा किंवा एकट्या आहेत अशाच महिलांशी तो जवळीक साधायचा. मग त्यांच्याशी संपर्क वाढवून तो त्यांना भेटायचा, त्यांना मानसिक आधार देऊन त्यांचा विश्वास संपादन करायचा. महिला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढली गेली आहे याची खात्री जेव्हा अनिलला व्हायची तेव्हा तो त्यांच्यासोबत शारीरिक संबंध ठेवायचा, त्यांच्याकडचे दागिने, पैसे घ्यायचा आणि कसला तरी बहाणा करून सुमठाणे जंगलात नेऊन दगडानं ठेचून त्यांची हत्या करायचा. शोभाबाईला त्यानं याच पॅटर्ननं मारलं होतं. अनिल बाहेरच्या राज्यांतही मजुरीच्या कामांसाठी जायचा. एकदा असंच कामासाठी सुरतमध्ये गेला असताना अनिलची वैजंताबेनसोबत ओळख झाली. त्यानंतर हे दोघं अनेकदा धुळे आणि पारोळामध्ये भेटले. वैजंताबेनला जाळ्यात ओढून अनिलनं तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवले. त्यानंतर त्यानं तिच्याही हत्येचा कट रचला. दोन ते पाच मे दरम्यान अनिलनं वैजंताबेनला जळगावला बोलावलं. तिलाही सुमठाणेच्या जंगल परिसरात नेलं. तिच्याजवळ असलेले पैसे आणि दागिने काढून घेतले आणि डोक्यात दगड घालून तिची हत्या केली. महिन्याभराच्या अंतरानं अनिलनं शोभाबाई आणि वैजंताबेन अशा दोघींच्या हत्या केल्या होत्या. याच दरम्यान त्यानं शहराज नावाच्या तिसऱ्या महिलेलाही अशाच पद्धतीनं फसवून तिची हत्या करण्याचा प्लॅन आखला होता. अनिलनं शहनाजलाही त्याच्या गोड गोड बोलण्यानं भुलवून तिच्याशी संबंध ठेवले. मग एके दिवशी तिला सुमठाणेच्या जंगल परिसरात भेटायला बोलावलं आणि हत्येचा तोच पॅटर्न रिपीट करत शहनाजच्या डोक्यात दगड घालण्याचा प्रयत्न केला.
पण शहनाजच्या हे लक्षात आल्यानंतर तिनं त्याला प्रतिकार केला. ती मोठमोठ्यानं आरडाओरडा करायला लागली. अनिलनं तिला गप्प करण्यासाठी गडबडीनं हातात आलेलं लाकूड तिच्या डोक्यात घातलं. त्याच्या या हल्ल्यामुळं शहनाज खाली कोसळली आणि बेशुद्ध झाली. तिचा मृत्यू झाल्याचं वाटून अनिलनं तिथून पळ काढला. पण काही वेळानं शहनाज शुद्धीवर आली. तिनं काही स्थानिकांची मदत घेतली आणि तिला जवळच्याच एका रुग्णालयात दाखल करण्यात आलं. जेव्हा तिच्या तब्येतीत सुधारणा झाली तेव्हा तिनं अमळनेर पोलीस स्टेशनमध्ये अनिल विरुद्ध तक्रार दाखल केली. आता या सगळ्या प्रकरणाचा पोलिसांनी छडा लावला असून अनिलला जास्तीत जास्त कठोर शिक्षा देण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत. वैजयंताबेन आणि शोभाबाईचा खून केल्याप्रकरणी अनिल विरोधात भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे तीन एक अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. तर शहनाजच्या हत्येचा प्रयत्न केल्याप्रकरणी त्याच्यावर कलम एकशे नऊ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या जळगाव, पारोळा आणि अमळनेर पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असून लेडी सिरियल किलर अनिल संदानशिवनं आणखी कोणाची हत्या केली आहे का याचा शोध आता घेतला जातोय. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.